ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
केंद्र शासनाने जनगणनेची घोषणा केली असून येणारी लोकसभा आणि विधानसभा नव्या लोकसंख्येच्या आधारावर होणार आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात लोकसभेची एक आणि विधानसभेच्या किमान 3 जागा वाढणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या या निवडणुकांमध्ये जिल्ह्याची राजकीय रचना पुन्हा एकदा बदलणार आहे. याआधी 2009 साली सध्याची मतदारसंघ रचना अस्तित्वात आली होती. 2009 आधी कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेचे 12 आमदार होते. गडहिंग्लज आणि सांगरुळ हे 2 विधानसभा मतदारसंघ त्यावेळी विसर्जित करण्यात आले. परिणामी जिल्ह्याच्या विधानसभेच्या 10 जागा शिल्लक राहिल्या. आता पुन्हा केंद्र शासनाने जनगणनेची घोषणा केली आहे. ती 2028 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. गेल्या 15 वर्षात लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असून त्याची दखल घेऊन आता हे मतदारसंघ नव्याने तयार करण्यात येणार आहे. सध्या असलेल्या 10 मतदारसंघांपैकी कमीत कमी मतदारसंख्या असलेल्या कोल्हापूर उत्तर हा मतदारसंघ असून सर्वात जास्त मतदार हे कोल्हापूर दक्षिण हा मतदारसंघ आहे. कोल्हापूर उत्तरची मतदारसंख्या 3,01,000 असून दक्षिणेची मतदारसंख्या 3,72,000 इतकी आहे. कोणत्याही मतदारसंघातील मतदारसंख्येपेक्षा 30% जादा त्या मतदारसंघातील लोकसंख्या असते. सध्याचे विधानसभा मतदारसंघ हे 3.5 लाख ते 4 लाख लोकसंख्येमागे एक असं आहे. परंतु इतक्या मोठ्या लोकसंख्येला एक आमदार देण्यापेक्षा 2.5 लाख लोकसंख्येला एक आमदार असे सूत्र नव्याने ठरत असून वास्तवात असल्यास जिल्ह्यात 16 आणि 3 लाख लोकसंख्येला एक आमदार असे सूत्र ठरवल्यास 13 आमदार संख्या होईल.